कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्म मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती महानेता. आवाज कोणाचा?
कुठल्याही दडपशाहीला घाबरू नका. आमच्या साहेबांचे विचार ऐका आणि मगच तुम्ही विचार करा का मत कुणाला द्यायचं ते. साहेब, दोन हजार दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षात होतो. त्या निवड त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शहरात मिळालेल्या आघाडीचा, माझ्या बूथचा आणि माझ्या इतर वेळा माझा सिंहाचा वाटा होता. पण आज मी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्व शिवसैनिकांना मी घेऊन सांगतो का येत्या या तेवीस तारखेला आपले शिवधनुष्य एका भ्रष्टाचारी रावणाचा कायमचा राजकीय नाश केल्याशिवाय राहणार नाहीये.
है तो मैं सब में पहले किसके चरण स्पर्श करूं? तो कबीर कहते हैं कि सब में पहले आप चरण स्पर्श करो गुरु के, क्योंकि गुरु आपको गोविंद का रास्ता दिखाता है. जब तक गुरु नहीं हो आप भगवान तक नहीं पहुंच सकोगे. तो जहां तक सुनील तटकरे का सवाल है, उसने गुरु को भी धोखा दिया है और गोविंद को भी धोखा दिया है. मैंने हाल ही में सुना कि हरिहरेश्वर में एक मंदिर में सुनील तटकरे ने पैंसठ लाख पैंसठ लाख देने का वादा किया. अब भगवान जी बेचारों को क्या मालूम सुनील उनके साथ भी दगा करने वाला है. तो बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर पंथी को साया मिले फल लागे अति दूर. तो सुनील का फायदा किसी को नहीं है. वो इतना लंबा पेड़ है कि उसके बाजू से जाने वाले को नीचे बैठ के थोड़ा आसरा नहीं मिलता है, और उसका फल इतना दूर लगता है कि वो खुद खाता है और अपने दो तीन लोगों को खाने देता है.
हा खूप विषारी आहे, याला जर नाही मारला, हा सभेत शिरलाय, हजारो माणसं आहे, जर याने चुकून एखाद्याला दंश केला तर मृत्यू होऊ शकतो. आणि म्हणून आता याला मारण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तो साप सळसळत वेगानं मी जिथे उभा होतो त्या दिशेनं आला, स्टेजच्या जवळ आला. तिथे खूप मोठा दगड होता. त्या दगडाजवळ आल्याबरोबर एका कार्यकर्त्याने तो दगड उचलला आणि त्या सापाला जागच्या जागी ठेचला. हजारो महिला समोर बसल्या होत्या, त्यांना कळत नव्हतं काय होतंय, काय गडबड आहे. मी त्यांना सांगितलं काही झालेलं नाही, घाबरू नका, चिंता करणार काही नाहीये. एकाला आता इथं ठेचलंय, दुसऱ्याला तेवीस तारखेला ठेचायचंय. ठेचायचं की नाही?
दुसऱ्याला तेवीस तारखेला ठेचायचंय. हा साप परवडला, ह्याच्यापेक्षा हा जास्त विषारी आहे, आहे ना? आणि म्हणून तेवीस तारखेला त्याला ठेचायचं. आत्महत्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी केल्या. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या शेतकऱ्यांचे कुटुंबियांचे शाप यांना भोवल्याशिवाय राहणार नाही. सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यात ज्याचं नाव आहे असा खासदार, आवाज नाही बरोबर आलाय, घोटाळ्यात ज्याचं नाव आहे असा खासदार.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.